महिलांमधील स्तनांच्या कॅन्सरचे वाढते प्रमाण विचारात घेऊन विटा रोटरी परिवाराने सलग दुसऱ्या वेळी मोफत आयोजित केलेल्या मॅमोग्राफी अर्थात स्तनांच्या कॅन्सर तपासणी शिबिरात 35 ते 60 वर्षे या वयोगटातील 40 महिलांची शारीरिक तपासणी करण्यात आली. कोणत्याही प्रकारचे कॅन्सरचे निदान प्राथमिक टप्प्यात आले तर हा आजार बरा होऊ शकतो व संबंधित रुग्णाचे प्राण वाचू शकतात. अज्ञान, लज्जा व होणारा खर्च यामुळे महिला स्तनांच्या आजारांची चर्चा करण्याचे व तपासणी करून घ्यायचे टाळतात आणि परिणामी आजार पुढच्या टप्प्यात जाऊन गंभीर स्वरूप धारण करतो. या बाबींचा विचार करून विटा रोटरी परिवाराच्या वतीने विटा शहरातील महिलांची मॅमोग्राफी अर्थात स्तनांच्या कर्करोगाची तपासणी मोफत करून देण्याचे शिबिर विटा यंत्रमाग संघाच्या आवारात संपन्न झाले. यापूर्वी नगर परिषद सफाई महिला कर्मचाऱ्यांसाठी शिबिर झाले. आजच्या शिबिरानंतर यापुढेही समाजातील विविध वर्गातील महिलांसाठी अशी शिबिरे विटा रोटरीच्या वतीने घेण्यात येणार आहेत. शिबिर यशस्वी करण्यासाठी रोटरी क्लब ऑफ सांगली मिडटाऊनचे 1 कोटी रुपये खर्च करून तयार केलेली आधुनिक यंत्रसामुग्रीसह असलेली व्हॅन उपलब्ध करून दिली. शिबिरासाठी तपासणी कामी उषःकाल अभिनव मेडिकेअर फाउंडेशन सांगली यांचे विशेष सहकार्य लाभले. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी विटा रोटरीचे संस्थापक अध्यक्ष किरण तारळेकर, विद्यमान अध्यक्ष अमोल माने, सचिव रोहित दिवटे, अमृत निंबाळकर, कुमार पवार, सुरेश म्हेत्रे, लक्ष्मणराव जाधव, सुधीर बाबर, कुमार पवार, मनसूर पटेल, सागर म्हेत्रे, मिलिंद चोथे, डॉक्टर सत्यजित साळुंके, डॉक्टर रामचंद्र नलवडे, मनसूर पटेल, अनिल देशमुखे, मनीष मुळे, संतोष तारळेकर, कुलदीप बाबर यांनी उपस्थित राहून प्रयत्न केले. Agrani News, Vita.